नमस्कार. ग्रामीण भागात गावातील नागरिकांना एखादी माहिती, एखादी सूचना द्यायची असल्यास दवंडी देऊन त्यांना माहिती व सूचना देण्याची परंपरा आहे. ही परंपरा आजही काही गावांमध्ये जपण्यात आलेली आहे. मी सध्या बिजगर्णी या गावात आहे. बिजगर्णी गावातील मारुती कांबळे हे काका गेल्या वर्षभरापासून गावात दवंडी देण्याचं काम करतात. गावात दवंडी देण्याबरोबरच ते गावातील ब्रह्मलिंग मंदिर, कलमेश्वर मंदिर व अन्य मंदिर परिसरातील साफसफाईचं काम ते अगदी निष्ठेनं आणि प्रामाणिकपणानं करतात. दवंडी देण्याबरोबर साफसफाई करण्यामागील त्यांचा उद्देश गावात स्वच्छता राहावी हाच त्यांचा आहे. आपण आज या गावातील ग्रामस्थ पंच कमिटीचे सदस्य व कांबळे काका आहेत, आपण त्यांच्याकडून ही माहिती जाणून घेऊया.
आज रविवार, तुळशीबार नाही, उद्या सोमवार, कडी बंद पाळू, कुणी कामाधंद्यात जाता नका पोय.
प्रामाणिकपणे हा आजपर्यंत कोलकारगी केली, पण असा प्रामाणिक ह्याच्यापूर्वी एक मर्यापा कांबळे म्हणून काम केले, त्याच्यानंतर हा 2 नंबर हा इतका प्रामाणिकपणे अगदी स्वतःचं कसं आम्ही आमच्या घरचं काम करतो अशा पद्धतीने तो ब्रह्मलिंग, लक्ष्मी, कलमेश्वर ह्या देवळांची साफसफाई प्रामाणिकपणे करतो.
तुमचं?
माझं विठ्ठल सुंदर कांबळे.
विठ्ठल कांबळे. आता तुम्ही किती दिवसापासून हे गावातल्या मंदिर परिसरांची तुम्ही साफसफाई करताय?
पाडव्यापासून.
पाडव्यापासून करताय.
आता येत्या पाडव्यापासून.
काय उद्देश काय तुमचा?
उद्देश सेवा करायची मध्ये.
सेवा करायची.
देवळ असू दे, कलमेश्वरचं असू दे किंवा ब्रह्मलिंगाचं असू दे, जे काय आजूबाजूला जे काय केर कचरा पडलेला असतोय तो अगदी आपल्या मनापासून किंवा आपले जे काय कर्तव्य आहे ते कर्तव्य पार पाडण्यासाठी तो दररोज सकाळ आणि संध्याकाळी प्रामाणिकपणे येऊन जे काय आजूबाजूला परिसरामध्ये जे जे काय घाण असेल ती संपूर्ण आपल्या हातानं, आपल्या झाडूनं स्वच्छता करून एक गावामध्ये त्याने एक आपल्या समोर एक आपल्या समाजामध्ये एक आदर्श त्याने ठेवलेला आहे.